याला काय बोलायचं मग? हा दीदी.
हिला मावशी, हिला नानी.
ही नानी आणि ही
काकी.
समजू शकता.
महाराजा चहा प्यायला जातो ना, तिला माहित आहे सांगितलं आता तिथं जात पहिला मस्काना चहा घेत. तिने जागच क्रीम भरली त्याच्यात, क्रीम बिरीम भरली, जागच मस्का दिला खायला.
मला माहित.
फक्त चाप लावून आले डोक्यात. बायांच्या वरच ही गाणे गेले नाही बाय.
आहे केस आटको, केस आटको.
केस कधी कसा बोलता?
लवकर आहे ना.
हा, तो तुझी वाट बघतो बघ कशा. तू आल्या लगेच चुचुक करायला लागला. बघू कसा दिसतस. मस्त दिसतस का? मस्त. आ कशी कच.
पेन वाकली.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज आपला ब्लॉग चालू करू दे. बरेच दिवस बरंच ब्लॉग टाकायचं, कारण की रोज शूट आहेत, रोज शूट आहेत, कुठंच फिरायला जायला भेटत नाही. तुम्ही बघताच, रोज शूटमध्ये बिझी आहो. तर चला, आता चाललो बाहेर. मी बाहेर जाऊन शा कर के काय बोलते मा? काही नाही बोलस. इकडे बघू ना जरा, टोन तर दाखव ना. अरे बाबा, दात तुटला. परत दात तुटला. बघू बघ कसा कोणी लावले कलर? टीचरनी लावले. हा, तो तुझी वाट बघतो बघ कशा. तू आल्या लगेच चुचुक करायला लागला. बघू कसा दिसतस. मस्त दिसतस का? मस्त. आ कशी कच.
पेन वाकली. अरे शिकला होता.
शिकल होता.
हा.
तेव्हा तुला इटल्या ठेवल्या ना बघ.
इथले कबड आहे.
इटले आहेत, वड सगळा. हा, खा. भारी दिसतस हा ग. बाकी काय काय शिकवलं आज शाळेत?
शिकवलं ना.
मग?
आम्ही मस्त हे केला तो बोलता.
का?
वंदे.
हा का? फायनली गाईज, आज आपला शूट आहे डावडी गावामध्ये. डावडी गावामध्ये मी पोहोचलोय आता. आपल्यासोबत आज रुपांश, रुपांशला घेऊन आलोय. आज कसं वाटलं शालेन?
मस्त.
हा?
मस्त.
मस्त वाटला. मस्त आहे. पुढं काहीच नाही का?
हा.
माझी गाडी बघायला कोण कोण आलता?
लय जण लिहिली.
का?
मला एक पोरीने सांगला, बोलते सॅमी कालनची गाडी इली. तसंच मी बी बघायला गेलो होतो, बघतो तर तुझीच गाडी.
हा का?
हम्म.
तर चला गाईज, आता आपण जाऊ आपल्या लोकेशन. तुम्हाला लोकेशन दाखवतो. आणि आज आपल्या शूटमध्ये, ओ my God, आरशांच्या मला मुंगूस दिसला. <laughs> चला, सो फायनली गाईज पोहोचलो आम्ही गोलिवली गावान आणि माझ्या तोंडांचे निघलं चुकून डावडी निघले. चला, पहिले आपल्या दादाचं दर्शन झाला. नमस्कार.
नमस्कार.
लय दिवसांच्या भेट झाली आपली.
दिवसांच्या भेट झाले आणि आता आपण आपला काम चालू आहे गाण्याचा तिथंच.
चालू आहे? केव्हा गेले? किती वाजता गेला?
झाला मगाशीच.
हा ना.
पटापट होईल.
तू गाडी बसलेला?
नाही, मी आता बाहेर आलो.
हा का. चला तर गाईज, जाऊ आपण आपल्या लोकेशनला. लोकेशन तर लयच भारी घेतले, पण मस्त इथेच भेटला ना मग घर. हा, तेच नाही होता म्हणजे गावान्यांची. चला, इथं लाईट दिसतं म्हणजे याच रूम मध्ये शूट चालू वाटतं आपला. बरंच धुम्या झाल्या. यो भारजी वा, ओ भारजी मामा. <laughs> बाबा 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 बाबा, अरे सगळं बघत बिगत सगळंच वाटतं. अनुताई निघली का आवरे लवकर, तर तिला शूट आहे.
आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमची रजा.
आजचा तुमचा काय लुक होता यो?
आज मी बनलेली
गौरी भक्तीन.
हा, म्हणजे गौराई आलती अंगात.
हा.
आता झालं आपलं शूट, तर चला बाय.
Bye bye bye. मी काय सांगतो, हा?
होरका कसा आहे तो होरका?
हा.
तर थोडासा अंगात नाही टाकायला.
हा का? मी काय बोलला, जरा नीट पब्लिक बिब्लिक साईडला करा, सेलिब्रिटीना घेऊन जा तुम्ही. <laughs> ते बंदूक काढा पहिला बाहेर, बंदूक काढा तुम्ही. <laughs> हा, ती काढून ठेवा. हा, साईडला करा ती. <laughs> चला सुशांत दा, नियोजन कसं केलेस? ओ सुशांत भाऊ.
नियोजन बॅड आहे खूप आज.
बॅड आहे? बॅड नको ना बोलू, गुड बॉल, गुड बॉल.
माझ्याकडनं बॅड आहे, बाकी सगळ्यांकडनं.
नाही नाही, ओके लोकेशन भाई. डागरींचा घर पाहिजे होता तुला, डागरींचा घर भेटला, तुमच्याच गावात भेटला, लांब जायची गरज नाही. बाकी आपलं रोशन बी नेले, तर माझा गाणे अजून काही एडिट करून दे नाही. ताजं नसतो ते फुटे, तू टाक सांगला ना तुला मी. हे बघा रोशनी ताई, बघा आमची लाडकी ताई.
सगळ्यांची लाडकी ताई.
तुझी मुला रोशनी ताईला शोट जायला आहे का, समजलास ना? तू फिरायला गेलास.
मी फिरायला गेलो.
हा.
रोशनी ताईनी मला बोलले, बोलतो मला पण बोलवले.
बोलेल ना मी, विचार ना.
चांगला गाणं गेला आपल्या हातातून.
काय बसले कुठे तू? मांडी बसले.
दुसरं कुठं बसल?
तू कुठे आला? तो कोण दिसत?
यो यो यो.
हा, यो यो पोर दिसते.
लिपस्टिक लावले.
लिपस्टिक बी लावले.
आणि ही बी दिसते, ही बी दिसतं.
ही बघ.
ही बी दिसतं.
या.
ही बी दिसते.
ही बी पोरच दिसते काय? याने काय केले?
हा? याने बी लिपस्टिक लावली त्याच्यासारखी.
लिपस्टिक लावले.
हिचं आता एकदा आवाज.
हा.
पप्पी घेतले? आणि याला सांग ना जापाला. कसा बोलता? हा, का बोलतात?
चुना भट्टी.
सुना वाटती. त्याने चाप बघ कसं लावल्यान. बाबा बघ, तुला बाबू बोलता ना ते.
बाबू आणि मला
यो याला काय बोलायचं मग? हा, दीदी.
हिला मावशी, हिला नानी,
ही नानी आणि ही हा, आणि ती आजी.
काकी, आजी.
आणि यो काका. काका यो. अरे यो बी काकी आहे. ए यो बी काकीच आहे. काका आहे. चला गाईस, तर आपल्या आता गौराई एंट्री करायची का गौराईची? ओके, चला तर गौराईची एंट्री. रोशनीताई काय पूजेला बसली का? हा, डोक्यावर घ्यायची आहे खरोखर? म्हणजे स्टोरी आलं गे. तुम्ही कुठल्या? फडके. चला, काय बोलता मग? आपले हात दाखवा पहिले, हातांचा दर्शन घेऊ द्या. हा, हे बघा, सहाजणी माझ्या बाया भूक. हा, मग त्याच बोला ना, साजणी माझ्या बाया भुकल्यान ग. कसं बघा, लाज बघा, हे लाज. बाबा बाबा. तर चला गाईच, फडकी पाडा बोलला तर जाऊ दे जा. काय बोलता मा? तर आता तुमच्या गाण्याचं प्रमोशन करा. हा, तुझा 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 मी गौरीचाच आहे का? बरं आहे, बरं आहे, बरं आहे. हा, चालेल, उचला, चला चला. गौरी माते की. काय बोलतो? त्या आम्हाला नको सांगू, आम्ही कट करत नाही. हा, सुट्टी बिट्टी आम्ही कट करत नाही. हा, अरे बघ, मला दहीहंडीचं आमंत्रण आले बघ. या दहीहंडी भरा जायचा.
आपण अंडी वरायला जाऊ. तर लावू चला चार.
चार तर लावायचा. भाऊ, काय तुला काय सांगता, तू डायरेक्ट टाकून देस. हा,
चांगला वाटेल.
चांगला वाटेल, मी सांगता टाकून देस. गाईस, तर आता आपण आलेलो आहे शूटला. शूटला आलेलो. शूटला येता येता आता इथं जेवलो. जेवताना काही ब्लॉग दाखवायला नाही भेटला, कारण की टीव्हीचा आवाज जरा जास्त होता म्हणून शा. आता आपण इथं रक्षाबंधन करणार आहोत वेदिकांची इथं घरा, कारण की वेदिकाला काय बसच भेटली नाही. सत्य, वेदिकाला बस नाही भेटली घरा यायला. ती बोलते 24 घंटे बोलते ट्रॅफिक मध्येच होतो, बोलते डायरेक्ट दुसऱ्याच दिवशी बोलते आम्ही घरा आलो.
गाईज, ऍक्च्युली माझी एक्झाम चालू होती म्हणून दादानी सांगितलेल्या सॉंग्सला पण मी नाही आली म्हणून, पण दादाला असं वाटतं की मला लीडचा रोल पाहिजे होता म्हणून मी नाही आली.
गाईस, पण आता घरांचे भावाचा ना पहिले राखी बनले ते सरळ सरळ ते पहिले फोटो टाकले आणि इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, आता कशी गावली. तुला काय वाटलं का मी का थोडं स्टेटस बघलं नाही? हा, बघलं नाही. एक बनवतोय त्याग बनवतोय आरवा.
आता चालू करू आता लवकर.
काय चालू करू?
रक्षाबंधन आपण चालू करू.
ओ. हा, चला गाईस, रक्षाबंधन चालू करायची आहे. आई ग.
तिची एक चुकी झाली, तिची चुकी झाली.
काय चुकी झाली?
हा.
जर तुला मेसेज टाकायला पाहिजे तिने काय सांगितलं दादा, म्हणजे कसं हा.
एक्झाम चालू आहे किंवा मला नाही जमणार.
तुला ग्रुपमध्ये हिला ऍड केली तुम्ही, बरोबर? आणि दुसऱ्याच दिवशी हिला म्हणजे शाळेत बोलली का टाइम टेबल भेटला एक्झाम.
हा.
मग दोन दोन तीन तीन
चला. पाय दुखतान.
माझी चुकी होती.
<laughs> याला बोलतात चुकी.
मान्य करते मी, मान्य करते गाईज, माझी
गाईस, मी पण बघा शूटवरून तसाच येईल इथे सीन आहे, कारण मला माहीत पण नाही शूट यांच्या घराच्या मागेच शूट चालू, कारण की मी समोरच्या रस्त्यातून येतो, मला वाटलं लांब असेल यांचं घर, पण शूट इथं घराच्याच मागे आहे. चला, सुख करता दुःख हरता वार्ता. ये तू कुठं चालली? आवरी लोक तुझी केसा पिकली, मान नको वरती करू.
काय करायचं, अभ्यासाचा टेन्शन.
हो. अरे, तू मोबाईलला आरती करतेस.
अभ्यासाचा टेन्शन.
हा.
बाजूला कर.
हे पकड.
काय करू?
ब्लॉग बनव, ब्लॉग. हा.
आणि मग?
एकाने रील बनव, एकाने ब्लॉग बनव.
दे, मला लावून दे.
आणि बोट ठेवला.
तर पकड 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 पहिले.
थांब, एक काम करता, मी ब्लॉग बंद करता हो.
पकड, ते पकड हातान पहिले. हा, आता कसा धरू असा?
हा, आता रील्स कशी बनल?
मग तू मला दोन्ही हाताचे धरायला सांगते मग.
यशला बोलव ना.
ए यश, यश, काही नाही चालू.
झोपला?
यश सू झोपले.
जा, जा आता. ये इकडे देतो.
सू झोपले.
थांब, दे इकडे मोबाईल, दे, ब्लॉग नको बनवू मग जे.
नाही, परत नाही, परत नाही, परत.
गाईज बघा, आहे केस आटको, केस आटको.
काही केस वगैरे कधी मग
Guys, आमच्या दादाचे केस बघा थोडीशी.
अरे, माझे
जरा जास्ती आहे, जरा
ए, दादाची बॉडी बघ, बॉडी.
जिमला जातो ना आजकाल दादा म्हणून.
बॉडी बघ, नुसतं फुगले.
सगळं पाय दुखतात, अख्खं पाय दुखतात. अरे.
बाहेर दिसतस तू, बाहेर दिसत.
माझा भाऊच ना जरा थोडे दिवस रागवलेला माझ्यावर.
हा.
पण आता मी त्या दिवशी कॉल केलेला आणि दादाला जरा मस्का बिस्का लावला. म्हणजे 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 समजू शकता.
हा, तो महाराजा चहा प्यायला जातो ना, तिला माहित आहे सांगितलं आता तिथं जात पहिला मस्काना चहा घेत, तिने जागच क्रीम भरली, त्याच्यात क्रीम बिरीम भरली, जागच मस्का दिला खायला.
मला माहिती आहे माझा भाऊच कसा आहे. मग थोडासा मी थोडासा मनवला लहान मुलासारखा.
हा. हा.
मग तेव्हा दादा Sorry, हा, पक्का रागवला दादा, पक्का रागवला माझ्यावर पहिले.
पहिले दादाने धार टाकली.
थोडं मग थोड्या वेळानंतर सॉरी दादा, सॉरी दादा, सॉरी दादा करून फायनली दादा आता इथे. तो पण शूट आहे म्हणून इथं आले, नाही तर.
ते काय नाही.
तुला मी काल का बोललो, जिथं शूट आहे तिथं राखी बांधायला आहे, बोललो का नाही?
हो.
मग नंतर मी बोललो का तुमच्याच गावात शूट आहे.
हो ना, आला ना भाऊस घरी आला ना, असा भाऊस पाहिजे बघ.
बहिणीचं काम असतं.
ए, आणि तुझी पेटी वाचवली सांग ना, पेटी काजू कत्रीची पेटी पाहिजे, बहिणीच पेटी घेऊन यायला पाहिजे ना.
आता मी कॉलेजच्या आले.
हा?
बनीसनी राखी बघा चांदीची आणले मस्त पैकी. रक्षाबंधन झालेले आहे आणि उद्या आहे जन्माष्टमी आहे ना उद्या ना? हा, परवाना दही आहे.
हो, हो, हो.
पण मला सॉरी गाईज, मला कंटिन्यू शूट आहेत, जाऊ द्या. गेल्या वर्षी मी कृष्णा होतो म्हणून दही हंडीच्या दिवशी बर्थडे आले.
या.
या वर्षी गणपती बाप्पा मोरया. या वर्षी गणपतींच्या पहिलीच दिवसाला आपला बर्थडे, जाम खुश आहो. भले केक नाही कपलं तरी चालेल, पण तुम्ही या.
हो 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 कशाला बोलवा पाहिजे, जाऊ आपण.
पण बोलूशील तर नक्की हो.
बर्थडेला बोलवायचा नसतं.
हा.
बर्थडेला बोलवायचा नसतं. हा, तोच जर बर्थडे मी जर फार्म हाऊसला जर कुठं केला असता तर मग माझं कर्तव्य बोलवायचा की या म्हणून. मी या वर्षी माझ्या बर्थडेला कोणालाच बोलवणार नाही आहो, कारण की पण मी एकच सांगेन की आपला गणपती बाप्पा आपले घराला बर्थडेच्या दिवशी तोच रास मोठा आपल्यासाठी आहे, बाकी काही नको.
पण आम्हाला बोलवले. हो ना.
तर चला गाईज, आता आपलं शूट आहे, तिकडे जाता टिकल्या लावल्या नाही तर टिकल्या पुसायला लागतील.
आता
धन्यवाद येण्यासाठी, धन्यवाद.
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 मंडळ आभारी आहे. आई ग. आई, चला रक्षाबंधन झाले, आता मी चाललो शूटला आणि या तुम्ही सावकाश तिथेशी. हा का?
आता मी बरोबरच येतो.
चल मग. हा चला मंडळी, आपलं कुठपर्यंत नियोजन झालेलं आहे.
नाही नाही, वाढवायचा नाही मग आता यांचाच बाकी.
चला गाईस, ढोलकी वाजवायला बघा आम्ही उंबाट दशा बोलवले, उंबाट नाही सॉरी, सापाट दशा बोलवले. आण्याला बोलवले, आण्याला.
आणि आता आपण शेवटच्या शूटसाठी आता सॅमीचा शूट आहे, शेवटच्या शूटसाठी आपण तयार आहे. बाकी सगळं उरकलंय.
उरकलेला आहे.
आता तुमचाच बाकी आहे.
आमचंच बाकी आहे.
नाही, हा?
कोणला आवर का वाचतील तुला? अजून काही बाकी आहे?
तुझा इथला आटपला ना, बसमध्ये बसायचा, उतरायचा, बसमध्ये सीटवर बस.
हा. हा. तिथूनच एंड व्हाल का?
हो, तिथं संपला.
मग गाडी तिकडेच न्यायला लागेल वाटतं माझी.
डायरेक्ट 1 लाखाची बस तिकडे.
चला, वाजवा आपली. ये जा, जोर जोर जा, जोर जा, जोर जा. फॅन लावा.
रेडी, थांब, इकडनं जा. डायरेक्ट इकडनं तिकडे जा. पहिला उचलून तोच घेऊन जा तिकडे. जा त्याला. द्याला जा, ताई आडवा. चालेल. त्यावेळी जा पाठी पाठी.
थांब ना अजून. एक तो तेव्हा त्या मूर्तीच्या चेहऱ्यावरती हावभाव नसतात, पण जेव्हा ती मूर्ती आपण मकरम बसवतो ना, काय असा चेहरा फुलल्यासारखं वाटतं माहित आहे का? खतरनाक. त्या दिवशी पण 2 वर्षापूर्वीची मूर्ती अशी टाकून ठेवली नाही कारखान्यात. तिला आणली, मॅकनी मस्त पुसली, मग बसवली मग मकरान. नंतर लांबशा हे गणपती बाप्पाचा असा चेहरा फुलून दिसला, असा फुलून दिसला, खतरनाक. ती स्माईल दिसत होती. मग आता पण बघ ना, मस्त देवी असतं बघ.
किती गोड असते ना सॅमी, किती सुंदर दिसते ती.
भारीच दिसतं बघ.
देवीला सांग ना, या वर्षीचं सगळं ब्लॉगर, या वर्षीचं सगळं युट्यूबर यांचं असं मिलियन मिलियन
या वर्षी सगळं ब्लॉगर मिलियन मध्ये नको.
मिलियन मध्ये जावा.
याने बघ नुसतं चाप लावून आले डोक्यात. बायांच्या वरचं ही गाणं केले आणि बायांच्या वरचा. इकडे बघा याचं, हे गाणं बघा, इकडे बघा, हे गाणं बघा याचं. हा, इकडे बघ.
आयडेंटिटी आहे, फेक आयडेंटिटी नाही.
अरे कशाला हे असं कुठं असतं ग सांडा बांधून? फेक आहे या, फेक फेक असतो फेक. तर गाई शूट करायसाठी बघा बॅग सुद्धा आणले आम्ही. हे बशीन बसलेलो. हे फुटेज दाखव, फुटेज दाखव भाई, बशीचा फुटेज दाखव. चला गाईज, फुटेज बघा बशीचा बघा. म्हणजे आम्ही चाललोय कोकणामध्ये. हाय. हा भेटला भेटला भेटला. हे मग उतरताना पोहोच होता ना. हा चला गाईस, सो फायनली आपल्याला टेक भेटलेला आहे. फॅन बघा आपलं कसं. हाय दादा बोलतो. चल मला सोड, चल गाडी जावं. हे बघा, हे रुपांश काय हा चांगला गाव फिरलाच ना का आज? खरे गाव चांगला फिरला ना आज?